जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी शेख शकील अहमद यांना समता साहित्य अकादमी यवतमाळ तर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर झाला असून मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक एकवीस डिसेंबर रोजी मुंबई येथे प्रदान करण्यात येणार आहे. समता साहित्य अकादमीतर्फे दरवर्षी विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या कार्याची दखल घेत त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. जिंतूर मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष तथा दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार शेख शकील अहमद उर्फ बबलू हे सदैव पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक काम करत असतात. शेख शकील अहमद उर्फ बबलू पत्रकार यांना समाजसेवा करण्याची आवड असून शहरासह ग्रामीण भागात देखील गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे काम शेख शकील अहमद उर्फ बबलू पत्रकार यांनी केले असून सर्वसामान्यांचे तहसीलमधील पोलीस ठाणे किंवा नगरपालिकेतले कोणतेही काम असो, बबलू पत्रकार करत असतात. यामुळे शहरासह ग्रामीण भागात बबलू पत्रकार म्हणून त्यांची एक वेगळीच ओळख आहे. शेख शकील अहमद उर्फ बबलू पत्रकार यांच्या कामाची दखल घेत यावर्षीचा उत्कृष्ट राज्यस्तरीय पुरस्कार यांना जाहीर झाला असून हा पुरस्कार वितरण सोहळा मुंबई येथे दिनांक एकवीस डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, मार्गदर्शक आणि त्यांचे अभिनंदन केले. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून शेअर व लाईक करा. ग्रामीण मराठी न्यूजसाठी संपादक शेख नईमुद्दीन कौसडीकर.